नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, बातमी येत आहे उद्धव ठाकरेंच्या गोटातून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय सर्वात महत्त्वाचा पक्षप्रवेश. उद्धव ठाकरेंनी भाजपचा एक मोठा नेता आपल्या गळाला लावून त्याचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत त्यांनी पक्षप्रवेश करून घेतला आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्या भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली आणि शिंदेंना ती बहाल केली आणि आता उद्धव ठाकरेंचं राजकारण संपलं, उद्धव ठाकरेंनी घरी बसावं असं वारंवार भारतीय जनता पक्ष असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांना उद्धव ठाकरेंना वारंवार हिलवलं. उद्धव ठाकरेंची जी राहिलेली शिवसेना आहे त्यांना सर्व नेते आता राहिलेले नेतेसुद्धा सोडून जातील आणि आमच्याकडे येतील असं देखील बोललं जाऊ लागलं. नारायण राणे असतील, अनेक नेते मोठे नेते असतील, त्यांनी वारंवार उद्धव ठाकरे यांची थट्टा केली आणि उद्धव ठाकरेंना सर्व लोक सोडून पुन्हा ते भाजपमध्ये येतील आणि उद्धव ठाकरे एकटेच पडतील असे वारंवार राज्याच्या राजकारणात बोललं गेलं. मात्र उद्धव ठाकरे घाबरले नाही, डगमगले नाही. त्यांनी पुन्हा एकदा शिवसेनेची नव्याने उभारणी सुरू केली. भारतीय जनता पक्षामध्ये चाललेला घोळ पाहून आता महाराष्ट्रातील अनेक नेते भारतीय जनता पक्षात जाऊन आपलं काही खरं नाही, आपलं भस भविष्य नाही, आपलं काही अस्तित्व नाही आणि भारतीय जनता पक्षामध्ये मान सन्मान देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मिळतो तो मिळत नाही असं सगळ्यांना कळलं असल्यामुळे आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर विश्वास ठेवून महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून अनेक छोटे मोठे पदाधिकारी, मोठमोठे नेते आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करीत आहे. मित्रांनो, असाच एक मोठा पक्षप्रवेश भारतीय जनता पक्षातील एका मोठ्या नेत्याने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. जाणून घेऊया कुठल्या नेता आहेत, सविस्तर बातमी. मित्रांनो, घाटकोपर पूर्व विधानसभेतील भाजपचे माजी महामंत्री आनंद कोठावदे यांनी मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मनगटावर शिवबंधन बांधून त्यांचं पक्षात स्वागत केलं आहे. यावेळी शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत, विभाग प्रमुख सुरेश पाटील, विभाग संघटक प्रज्ञा सकपाळ तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. त्यामुळे आता घाटकोपर विधानसभेतील उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढली आहे. उद्धव ठाकरेंच्या खांद्याला खांदा लावून पुन्हा एकदा महाराष्ट्रात शिवसेनेचं काम आम्ही करू आणि शिवसेनेला उंच उभारी देऊ असं यावेळी या कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.